नमस्कार. आपली महाराष्ट्रात जास्तीत जास्त तीर्थस्थान ही नदीच्या काठावरच वसलेली आहे आणि त्यामुळे नदीला खूप महत्त्व पण आलं आहे. जेव्हा यात्रेकरू त्या यात्रेला जातात तेव्हा नदीत खूप घाण होते, म्हणजे सगळी फुलं, निर्माल्य सगळं घाण पडते. पण बिचारी नदी, तिचं कोणी विचारच करत नाही आणि तरीही ती वाहत असते आणि ती ही सगळी घाण बाजूला करून तिचा प्रवाह हा तिचा कायम चालू असतो आणि ती स्वच्छ ठेवते निर्मळ मनाची. तसंच आपण नदीसारखंच व्हायला पाहिजे. आपलं आयुष्य पण स्वच्छ आणि नेहमी वाहत राहिलं पाहिजे, म्हणजे नेहमी काही ना काही करत राहिलं पाहिजे ते निर्मळ स्वच्छ मनाने. तर ही नदी, ह्याच नदीवर आजची माझी कविता आहे. ऐकूया. सरिता. मी सरिता. सतत वाहत राहणे हेच आहे माझे कर्म. सतत वाहत राहणे हेच आहे माझे कर्म. कितीही येवोत संकटे, पाळते माझा गुणधर्म. कितीही येवोत संकटे, पाळते माझा गुणधर्म. काठावरील तरुवृक्षांना देते मी जीवनदान. काठावरील तरुवृक्षांना देते मी जीवनदान. जरी माझ्या प्रवाहात त्यांच्या पाल्यापाचोळ्याची घाण, जरीही माझ्या प्रवाहात त्यांच्या पाल्यापाचोळ्याची घाण. कधी कधी वाहते संथ, कधी माझा रुद्रावतार. कधी कधी वाहते मी संथ, कधी कधी माझा रुद्रावतार. पुरामुळे आसपासची गावे होतात निराधार. पुरामुळे आसपासची गावे होतात निराधार. कधीतरी वरुणाचा होतो कोप मजवर. कधीतरी वरुणाचा होतो कोप मजवर. मृत्यू असतो समीप पण कुणी नसे बरोबर. मृत्यू असतो समीप पण कुणी नसे बरोबर. अशा अवस्थेत स्वतःला राहते एकदम शांत. अशा अवस्थेत स्वतः राहते एकदम शांत. वाट पाहते पावसाची पुन्हा वाहण्यास निवांत. वाट पाहते पावसाची पुन्हा वाहण्यास निवांत. पाऊस थेंब पडताच घेते चैतन्याची उभारी. पाऊस थेंब पडताच घेते चैतन्याची उभारी. वाहू लागते जोमाने, बघत नाही माघारी. वाहू लागते जोमाने, बघत नाही माघारी.
वाहत जाते पुढे पुढे भेटण्यास सागराला. वाहत जाते पुढे पुढे भेटण्यास सागराला. मिलन होता त्याच्याशी घेते तो कवेत मजला. मिलन होता त्याच्याशी घेतो तो कवेत मजला. अशी ही नदी निर्मळ स्वच्छ मनाची. नमस्कार. कविता आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, कॉमेंट्स जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.